हे गाय सर्वांना नमस्कार आणि माझ्या चॅनलला नवीन आलेले आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आजचं काय आहे ते थंबनेल बघून तुम्ही आलाच असाल. त्या येतोय त्याच्यासोबत आपण थोडी शॉपिंग करूया. म्हणजे ज्यासाठी आपण जात आहे त्या साहित्य लागतं ते आता आम्ही विकत घ्यायला जात आहोत आणि बघूया पुढे पुढे पुरी मजा येणार आहे व्हिडिओमध्ये आणि जंगलात ही पार्टी होणार आहे, त्यामुळे आपण जाऊया लवकरात लवकर. आता मित्र येईल आणि त्याच्याबरोबर जरा बघूया शॉपिंग करू काय काय. सर्वांनी सांगतो, आता मी शेतावर आहे बघा, पाठी बघू शकता. आणि आता मी भांबुर्डा काढायला आलेलो आहे. भांबुर्डा म्हणजे काय असतं ते दाखवतो. सगळे म्हणजे चिकन घेतलेलं आहे, मसाला घेतलेला आहे आणि मडका पण आणलेला आहे. ऑलरेडी मा मडका होता माझ्याकडे. आणि आता मी शेतावर आलेलो आहे भांबुर्डा काढण्यासाठी. सर्व तयारी झालेली आहे आणि मित्राच्या इथे मी जाणार आहे आणि ते लावणार आहे म्हणजे मडका. ते पण पहा, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे व्हिडिओ पाहायला. आणि तुम्ही पण करून बघा, कारण थंडीत आहे ना हेच करतात जास्त करून. काय तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. मोगा म्हणतात, खोपटी म्हणतात की अजून काही ते सांगा मला. तर मी भांबुर्डा काढतो, तुम्हाला दाखवतो. बघू शकता हा पान आहे तो भांबुर्ड्याचा आहे, तो आपण काढूया. आणि हे बघा पुरा असं शेताला किनारी येतो भांबुर्डा, तो काढूया. फुलं नसलेली जेणेकरून तुम्ही काढा, ही फुलं असतात ना ती, कारण फुल फुलं असतात ती कडू लागतात आणि कडू वास सुटतो. चला तोवर काढूया भांबुर्डा. हेच तुम्ही पाहू शकता, हे बघा भांबुर्डा तर काढून झालेला आहे. तसंच इथं शेतात पावटा पण लावलेला आहे. तुम्ही गेल्या ब्लॉगला बघितला असाल तर पावटा तेव्हा एवढा साधारण नव्हता. आणि हा पुरा जंगल आहे इकडे आणि भांबुर्डा आपण काढलेला आहे. तर आता पुढची प्रोसेस करण्यासाठी आपण जाऊया. तिथं मित्र थांबलेला आहे, तर बघा बघूया चला. गाईच हे बघा आता चिकन आणलेलं आहे, आता ग्रेव्ही करणार आहे त्याची आणि लावणार आहोत मसाला. आणि पावटाने ते धुवून ठेवलेलं आहे, ते दाखवतो पुढे पुढे तुम्हाला. हे पण टाकलंस त्याच्यात?
काय?
ते काय ते दाखवायला गेलास तो.
नाही.
ओके ओके आता आम्ही आलेलो त्या पॉईंटला जिथं आम्ही मोगा खोपटी काय तुमचं तुम्ही बोलत असाल ते करायला. आणि हे बघा इथं सगळं सामान आणून ठेवलेलं आहे. आणि सनसेट बघू शकता माझ्या पाठी, दाखवतो तुम्हाला माझ्या बॅक कॅमेऱ्याने. आणि इतकं भारी आहे इथं वातावरण, तुम्ही बघू शकता पुरा. आणि खूप मस्त तयारी झालेली आहे. आणि मी तुम्हाला पुढे सनसेट दाखवतो, सनसेट दाखवतो. सनसेट बघा एक नंबर. इथं एवढी प्रॉपर्टी ही भारी आहे, आणि हे बघा, हे आपलं आजचं आहे, अजून सामान यायचं आहे. आणि हे पुरं आणलेलं आहे बघा, पाण्याची बॉटल. आणि हे आग विझवण्यासाठी पाणी आहे. मडका आहे, शिगा शीक आहे, कारण मित्राला शिगेवरचा पण भाजून खायचं होतं. आणि तुम्ही डोंगर बघू शकता, इतकी मस्त प्रॉपर्टी आहे ही. इथं बसून मस्त गप्पा करू शकतो संध्याकाळचं आहे, कारण हे संध्याकाळचं इतकं भारी वातावरण होतं. कारण आणि हा खोपटीचा विषय मोगा, आपण मोगा म्हणूया कारण हा माझ्यासोबत आहे तो मोगा म्हणतो. क मोग्याचा विषय काय आहे, रात्रीचं खाण्याचं आहे. आणि थंडी डिसेंबर महिन्यातला आहे कारण हा, आणि मला जरा काम असल्यामुळे हा विषय पुढे ढकलण्यात आला आणि जानेवारी महिन्यात आला. मस्त प्रॉपर्टी, इतकी भारी वाटते ना इथं आल्यावर. मी त्याला बोललो कशाला इकडे वर जायचं, आम्ही तिथे खाली म्हणजे तिथं पार्ट्या करतो आम्ही कसल्या जेवणाच्या फॅमिलीसोबत ते आम्ही सगळी, तर तिकडे खालीच करतो. आणि तिथे एवढं बसण्यासारखं पण आहे. आणि मित्र चालला आहे तिकडे लाकडं काढायला, ते जाऊया आपण पण. आणि इथं वर घेऊन आला, अरे हे कधी दाखवलंच नाहीस, तर बघूया किती मजा येते ती. आणि लाकडं काढायला जाऊया, तो विचार एकटाच काढतोय. Let's go. एक मित्र आहे तो फ्रेममध्ये यायला खूप लाजतो, म्हणून बघूया काय फ्रेममध्ये आज ब्लॉगमध्ये आलं तर नशीब म्हणायचं माझं. आणि लाकडं तोडायला जातो ते दाखवतो कसा जातोय तो. बघू शकता लाकडं तोडायला जातोय आम्ही. आणि बघूया, आणि एवढं लांब ठेवलेलं आहे, कोणी उचलून नेलं तरी आम्हाला कळणार नाही, आमचा सीन मोठा होईल. बघूया वर अजून मित्र यायचेत खूप. काय रे कुठे आहेत? एकदम हे बघ पुरं जंगल आहे, इतकी भारी आहे ना जंगल, डोंगर बिंगर पाहू शकता माझ्या वाटी. काय करूया माहिती आहे, एकदा पुरा आहे असं करूया, म्हणजे जंगल फिरायचं, हा मजा येईल ना इतकी. हे गवत पण काढायचं आहे, गवत कापायचं आहे अजून.
गवत तिथेच भेटेल आपल्याला.
हां
काट्या नाहीत रे, मोठ्या काट्या पाहिजे आपल्याला. हे काय
मग जळण्यासारखं पाहिजे काहीतरी नाही.
मोठा पाहिजे, भेटत नाही ते असतात ना.
लाकडं आणायला आलंय, बघूया लाकूड कुठे पडलेलं तरी भेटलं ना मजा येईल. पुरं जंगल पाहू शकता माझ्या पाठी.
इथं नमानांची घर आहे, त्यांच्यात नारळ भेटली.
हम्म मारतील ते भाई. इकडं पण भारी आहे रे,
ती येत नाही इकडे.
इकडं पण मजा आहे. हे बघा पाठी, तर लाकडं काढायला जात आहे. काय मग त्याच्या भावा आज ब्लॉगला येणार की नाही?
घाटा काय भेटत नाही इथे रे.
तो बघ तो बघ लाकूड पडलाय तो बघूया. हे बघ हे बघ हे बघ ये. हे बघा चिरेखान आहे, चिरे चिरे कापतात ना ते आहे विषय इथे. बघू शकता पुरा सीन आहे. इकडे रात्रीचं नको रे, इकडे रात्रीचे सीन होईल खूप. बघू शकता पुरा भारी वातावरण आहे ते बघू शकता. एक नंबर आहे ब्लॉग, इतका भारी होणार आहे ना आज, फुल राडा ब्लॉग होणार आहे. एंडपर्यंत फक्त बघा मोगा कसा लावतात आणि कसं भरतात ते.
चला जायचा. तर गाईज आता मी लाकडं तोडून आणलेली आहेत, हे बघू शकता. मी मित्र आणि साहित्य आहे, लाकडं तोडून आणलेली आहेत आणि मित्राची वाट बघतोय, कारण सर्वांनी केलेलं काय हे आहे म्हणजे सर्वांसाठी थांबणं पण महत्त्वाचं आहे, त्यामुळे थोडा वेळ थांबलेलो आहे. आणि पाठी सीन बघू शकता, हे बघा हे कसलं गेलं आहे, इतकं भारी वाटतं ना, मजा येते इथे. बेश जास्त एकदा आलो आहे म्हणजे खाली तुम्हाला सांगितलेलं असेल पार्टी गेलेली तेव्हा आलेलो, आणि आता आता नवीन नवीन असं आपण बघतो तेव्हा खूप मजा येते, खूप मजा येते. एक म्हणजे मी पण आता एन्जॉय खूप करतोय, तुम्ही पण एन्जॉय लास्टपर्यंत व्हिडिओ बघून एन्जॉय करा. आणि खूप गाईज हे बघा लाकडं तोडतोय आणि हा चिरे उचलतोय, लाकडं तोडूया. चिरे चार जमा कर म्हणजे आपण इथं ठेवूया खायला. आणि बेचकाड आणायला लागतील आपल्याला, कारण बेचकाड कारण बेचकाड आपल्याला का लागतील माहिती आहे काय, चिकनची हे लोखंडी सळी त्याच्यावर गोल फिरवायला भेटेल. हां आणि गाईज आज आपण मुगा पण आणि चिकन भाजणार पण आहोत, कारण सगळं म्हणजे एन्जॉय करायचं म्हणजे कसं एकदम राडा करायचा. ते ही बघा सगळी लाकडं तोडतोय, कारण भाजण्यासाठी आग पाहिजे. गवत तोडून घेऊया तोवर लगेच गवत कापूया. चल लाकडं काय तोडता येतील नंतर. ही काळा लागला,
लाकडं नाही दिसणार काळोखात नाही.
काळा लागला, टी शर्टची वाट लागलेली आहे आणि चेहऱ्याची पण. ते लाकडू जळालेला वाटतं. ए थांब, कसे मोठी जेवढी बेचकड. हां हां कसे बेचकी तोडतायत दोन. तो वरचाच घे, वरचा पण घे. ती वर वरची बेचकाड आहे ना ती, तेच दोन आपल्याला लागते. गवत कापूया, तोच मऊ गवत हवे होता रे, मस्त जळला असता. हा कसा आहे ना, हे बघू शकतो किती भारी आले
कुठला गवत?
तो. तर गाईज हा भाजण्यासाठी म्हणजे लाकडं जाळण्यासाठी गवत लागेल आपल्याला, म्हणून तो गवत काढून घेऊया. जेवढा गवत जास्त असेल तेवढी लाट लाकडं पटकन जळणार आहेत.
तिकडे जाऊया का?
आहे ना हा.
तर गाईज हे बघा पाठी गवत कुठे गेला, तिकडं तिकडं गवत काढलेलं आहे आणि आता इथे इथं गवत काढायचं आहे, तो काढूया. मस्त फुल मजा येते. असं करायचं म्हणजे आपल्याला मेहनत थोडी करावी लागेल, करूया. अरे गवत खूप आहे ते,
हो, तुला किती जंगल कापलंच तरी चालेल, लोकांना तेवढंच पाहिजे.
जंगल कापूया. आईस देखो पुरा काळोख झालाय कॅमेऱ्यामुळं, म्हणजे तुम्ही इथं असं प्रत्यक्षात बघाल ना तर काळोख आहे आणि कॅमेऱ्यामुळे आपल्या खूप असा ब्राईटनेसमुळे उजेड दिसतोय. लाकूड तोड्या लाकूड तोडतायत.
थांबा, घेऊ नका तिथे.
हां, आणि ही आपली पुरी तयारी. फक्त एक हे सीन झाला आहे, ब्लर येणार काय, हे ब्लर येते बाय. तर आता हे असंच होणार आहे कारण ब्लर खूप होणार आहे चेहरा, कारण काळोख झाल्यामुळे आपला कॅमेऱ्याचं हे मारणार आहे. आणि मी काय सांगत होतो, सीन झाला आहे, आपल्याला लाईट आणलेली नाही आहे, कारण काळोख झाल्यावर लाईट लावायची आता वांद्यात. फोनची बॅटरी तर आहे पण तरी पण आपल्याला पायाखाली इथे कुठे असं असं पटकन लांबचं मारायला नाही आहे. बाकी सीन मोठा होणार आहे, बघूया काय. आता आपण एवढा आलो आहे, करू पार्टी, एन्जॉय झाली पाहिजे, पुरा एन्जॉय करणार आहे भाई, राडा होणार आहे.
आपलं दिसत नाही.
भावाचा एकदम टॉपचा विषय आहे बघा.
चिकन हे लाकडं दे मोठी मोठी असली तर ते बघ किती
न तो मोठा मोठा तोड, बाकीचा बघू आपण.
भाव बघा अशी एकदम पद्धतशीर लाकडं मो- तोडतोय. भावाला तुझ्या अ, त- आपल्या ताईच्या लग्नाला फाटी बिटी पाहिजे असेल तर भावाला बोलव, मजुरीवर बोलव.
बोलव ना.
एक पावशेर देव भावाला आणि मस्त एक फाटी मोडून घेऊ
हे प्रथम प्रथम तो
हे
भावाकडनं.
पेटलाय बघ काहीतरी.
असं हे बंद कर. गाईस तेल, हे पावटे, हा ओवा आणि हा भांबुर्डा आहे. भांबुर्डा नंतर काढूया, सुट्टा आहे. आणि प्लेट आणलेले आहेत भाई, आम्ही चौघच आहोत. प्लेटी बघा, शेट लोक आहेत. अरे अंडी होती ना ह्याच्यात, आयला मी आपटवली.
हो बास.
अंडी फुटलेत काय बघा, नाही फुटलेत ही अंडी. आणि हा आणि ग्लास आहेत, ही ग्लास.
याला हा जिरा आपला बदलला.
हा हे सूर्या, लिंबू, कांदा आहे, हे चिकन आहे, हा भाजायचा आहे आपला आणि हा मडक्यात टाकायचा आहे. आणि गोपाळासाठी पनीर. हा आणि खाल्ल्यावर बडीशेप
मग तो भाई काय नाही गेला, एकदम कसा हार्ड आहे
खिशात ठेव. मडका हे केलेला आहे.
भाई. एकदम आपल्या क्वालिटी चिकन देणार आहे भाई खायला आपल्याला.
हा आणि
बघूया आता भाऊ काय.
आता हे असे थर लावायचे असतात. थर थर पहिला आपण टाकूया भांबुर्डा, कारण वास मस्त यायला पाहिजे म्हणून. हे इथे एकाने बॅटरी मारा रे. हां, तर बांबुर्डा लावूया. हां, आता थर कुठचा लावायचा? हा हा ह्याच्यातला कुठचा? चिकन
आमच्या इथं ह्याच्याहून जरा मोठा होता पण तो फुटला आहे.
ह्याच्यावर मार, ह्याच्यात मार, ह्याच्यात मार.
मागं लावलं तर त्यांनी फोडलं.
हा बोल.
भाई गाईज हे देखो, हे आता मराठीत बोलू.
मराठी मराठीत बोलू ह्या. हां
आता आता आपण शेवटचा लेअर लावतोय चिकनचा, आणि नंतर अंडी हे करूया.
अरे अंडी अंडीवर लावतात सगळ्या, मग तोच म्हणून बोलतोय मी.
अरे अंडी अंडी खाली पण लावायला पाहिजे होती यार. चिकनचा वर एक लावू.
थांब आता अंडी सगळी लाव.
हा, अंडी अंडी ह्या साईडने लावतात.
हां
म्हणजे कशाला होतोय,
मग काय नाही तर मी पावटा कशाला धुवून आणला?
बसायला पाहिजे होतं रे.
हे
त्याच्या
गाईज आता आम्ही अंडी लावतोय.
भाई फुटली नाही भेंडी. मी अबं हा नको टाकूया काय, कवसलाय जरा.
हा असू दे, कशाला हे निघतो, उलट तोच भारी लागतो माहितीये काय, अंडा फुटलेला.
फुटला तर वाट लागायची आतमध्ये. हां हं.
फक्त हे लागलेले धू फक्त.
हे तुम्ही तिथं फोडला असाल आता, आलं मी अलगद घेऊन आलोय.
ए आयला
तुम्ही हे गोपाल किती फास आले रे,
आता त्याच्याने हातात घेतलेला किती एव हे एवढी अंडी खाणार.
हातात घेतला ना तरी यायला ती काय खालची आपटत नाही.
हा
मग मी खाऊ शकतो, सगळी खाईन मी एकटा.
तो डॉन
मी अशी पहिल्यांदा खातोय बाई. ती मी पुडीतली खाल्ली.
पानं काढ नाही ह्याच्यात.
हा.
आता काय दगड आणतोय आम्ही, देखो.
हा बारकी आला बघ,
त्याच्याला त्याच्या
त्याला बारक्या नाव ठेवणार आहे मी आता.
अजून एक पाहिजे त्याच्या त्याच्या. गाईज विंचू, गाईज विंचू कुठं आहे, कुठं आहे गाईज?
हे बघ. हो काय दगडाखालती
हा बघा विंचू. विंचू मी फर्स्ट टाइम बघतोय गाईज, म्हणून सांगितलं दगड उचलताना बघा, उगाच कुठं पण हात घालू नका. त्याच्या विंचू आहे बघ. अच्छा राहू दे.
हे नाही रे, असा असतो.
काय नाही बाई, ह्याच्यावरच शीख लावणार आहेस?
आता गाईज आता पुमा. हा
ह्याच्यावरच
शीक शीक आहे ना, निकारे झाल्यावर लावूया नंतर खायला.
ह्याच्यावर शिक. हां हां,
म्हणजे हात वर गा हे गार होईस तर हवं असं ठेवायला.
मग हे काय लावले ह्या काट्या का लावले नंतरला?
हा नंतरला आपण असा नंतर भाजू असा.
ओके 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 मला वाटलं प मटका भाजता भाजता ही लगेच भाजून खाताना येईल की काय.
हा तसंच तसंच भाजायचं आहे आता.
ओके भाई.
आता लाकडं गोळा करूया सगळ्यांनी आणि टाकूया त्याच्यावर. चला let's go.
भाई लाकडे येते तू चिरलेस ती घे ना.
हे घे त्याच्या उचल, माझ्याकडे आणून द्या फक्त. त्याच्या गवत आण, त्याच्या निवत आहे गवत आण, थोडा गवत आण. अरे गवत आण.
हे बापा असं बसू नको, हे दगडी उचलून बघा पहिले.
अरे नाही काय नाही, अरे नाही तू टेन्शन घेऊ नको रे भेंडी.
नाही परत त्यांच्या खाली असलं तर परत अरे टेन्शन नाही, माझ्या भूताची नाही, चावला तर मेलं मग.
मला माहिती होता कोणत्या कोणत्या असणार नाही, म्हणून मी ठेवतो होतो दगडी.
ते अर्धा तास नाही ते एक तास इकडे मार रे.
असं तर टेन्शनच घ्या.
पुरे लाकडं लाकडं लागणार आहेत, पण आपल्याकडे गवत गवत खूप असल्यामुळे काय
हा तर हा एवढा काय नाही भेंडी.
व्हिडिओ
गरज नाही. लाकडा ना,
अरे फंटाची बाटल भरलेली आणायची, पाण्यानं आणली भरलेली.
अरे ए लाकडा ना.
ए गप ओरडू नको साल्या.
ते रात्री वर रडशील घरात. हे भाई ओली फटी आणली वरती वाटतं.
ए खैराची पुढं अख्खा झाड तोडून आणली.
हा अरे ते हे आणाय पाहिजे होतंस त्याच्या.
काय
चल तुझ्या इथनं घेऊन ये, चवडा आहेत काय तुझ्या घरात नारळ सोडलेली.
नको बाद झाली.
पण हे प्रथम निकार होणारे अशी लाकडं पाहिजेत ना आपल्याला. ही हे जी जाणार आहेत.
हे काय
अरे विजवायला आणलाय तो बघ शिकारीला गेले.
अरे मी हाय मी हाय रे, तू टेन्शन नको,
पेटवायचं रे.
तू टेन्शन घेऊ नको रे. इथं काय नाही साईडला गवत जायला असा.
तुझ्या तुझ्या गाडीतच ठेवलंय पुढे.
हा एकच आणला मी, जास्त लपडा नको, तो वाजणार नाही
अरे तो
मग कशाला आणलास?
गालटा त्याचा.
वाजवायचाच नको ना.
मडक्यात टाकायचं असतं.
जा इथे लाव पहिला जाऊन.
नको नको लाव नको.
सॉरी
गाईज पेटवलेली आहे होळी.
भाई आपली होळी पेटलेली आहे, पहिला होम पेटवलाय प्रथम नाही अशा ठिकाणी.
कोण आहे तू? कॉन्टेंट भेटला मला.
आता इकडे हा आता बरोबर आलं.
कुठून? हे बघा आता एवढं आपलं झालेलं आहे, म्हणजे शिजलेलं आहे. आता मित्र जरा कुठे गेलेत, ते आल्यावर आपण सगळं काढून घेऊ. आणि चिकन भाजायचं पण आहे, ते भाजूया मस्तपैकी. आणि बघूया पुढे काय काय होतंय ते.
हे तू खा उकडं खाणार आहेस प्रथम?
उकडं चालू. ए शेंगा खायचे खाऊया.
हे तू खाणार नाही म्हणतोय तो.
कोण खाईल तो?
त्याच्या
नाही, मी नाही कधी खाल्ल्या, मी आजपर्यंत खाल्ल्याच नाही.
हे काढलं शेंगा
अरे अरे उकडवले मारा.
त्या ह्याच्यातलं नाही.
आणि हे बघा पुरा झालेला आहे मस्त एकदम. ते आता आपण ए ते हंतर हा आपण उचलून तिथं नेऊया.
तू काढतो मी, तू बघ.
आ एक नंबर वास बघा कसला येतोय वास बघ. ते ह्याच्यावरच करा.
काढल्यात ना काढून घ्या आता.
मला वाटला
ह्याच्यावर ठेव, समोर टेकून.
हे खडकाय काय थांब मध्ये
तुझ्याकडचे तिकडचे होणार नाही, ते आधी असू दे, ते नंतर इकडनं फिरव.
थांब रे, शिजला तर.
हे आगे आगे आहे रे, आगे घेऊ काय असं?
हो ना, हो खायला तर नंतर
हा नाद नाही.
तर त्याच्या एक ते काठीने हे कर ना, काठीने तो काला काला आहे ना हा गवताचा, तो साईडला करून टाक म्हणजे.
च्या गावात गरम आहे.
काठी अशी छोटी काठी पाहिजे रे मला.
काठी कुठे त्याच्या
हे तो हे नाकात घेऊ नको हा, वाचतो प्रथम हा स्टार्टिंगचा.
बांबरुड्याचा हा
आता मी सांगतो काय, मी महिनाभर आजारी होतो त्याच्याने.
बघ त्याच्या लावरी मग तेच सांगतो म्हणून बोललो ना ना मला.
आपला ना
गाईज हे बघा चिकन आणि तिकडे भाजतोय तो चिकन. आणि आता पावटा जरा करपला, आमचे मॅनेजमेंट वाले जरा असू दे.
हलवे हलवे मनाचे.
बनवणारे गेले दापोलीत आणि आम्हाला ज्यांना काय माहिती नाही त्यांना इथं ठेवलं.
हा ए भाऊ शेंगा खा गोपाळ, कडक झाला.
गोपाल, ए गोपाल खायल ना.